महाड-विन्हेरे मार्गाचं विघ्न काहीच संपेना. करंजाडी गावाच्या हद्दीत पुन्हा एकदा एस टी बसचा अपघात घडला आहे. आता विघ्नहर्त्याचं आगमन तोंडावरती आलं असलं तरी महाड-विन्हेरे मार्गाचं विघ्न काही संपता संपेना अशी म्हणण्याची वेळ आली आहे. गेल्या दोन अडीच महिन्यात सुमारे पंचवीस अपघात या मार्गावरती झाले असून काल पुन्हा एकदा एक एस टी बस या ठिकाणी घसरून अपघात घडला आहे. सुदैवाने या बसमधील बावन्न प्रवासी बचावले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई मंडणगड क्रमांक एम एच शून्य आठ एल सतरा पंधरा ही बस महाड बाजूकडून मंडणगडकडे जात असताना ती करंजाडी गावाच्या जवळच्या उतारावरती आली. ही बस घसरून रस्त्याच्या खाली जाऊन कलंडली आहे. हा अपघात सोमवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडला आहे. अपघातामध्ये झालेल्या बसमध्ये सुमारे बावन्न प्रवासी प्रवास करत होते. सुदैवाने या सर्व प्रवाशांपैकी कोणीही जखमी झालं नाहीये. तर या रस्त्याला झाले तरी काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यंदाचा पाऊस सुरू झाल्यापासून महाड-विन्हेरे मार्गावरती सुमारे पंचवीस अपघात घडले आहे. या अपघातामध्ये बहुतांशी एस टी बसचे अपघात जास्त झाले आहे. दरम्यान या मार्गावरती होणारा अपघात हा रस्ता बनवणाऱ्या ठेकेदाराने रस्ता अति गुळगुळीत केला असल्याने वाहनांची टायर घसरून हा अपघात होत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. मग या रस्त्यावरती रस्ता रखडवण्याचं काम ठेकेदारांमार्फत सुरू करण्यात आलं होतं, पण तरीही अपघात होण्याचं प्रमाण काही कमी होत नव्हतं. या उलट अपघाताचं प्रमाण वाढताना दिसत होतं. तर जेसीबीने हा रस्ता खरवडून झाल्यानंतर दिवस रात्र एका मिनी डोरवरती स्पीकर बांधून वाहन चालकांना ओरडून आवाहन करण्यात येत आहे. या मार्गावरून वाहन घसरून अपघात होत आहे, वाहनं हळू चालवा. मात्र एवढे उपाय करून देखील ही अपघातांची मालिका थांबायला तयार होत नसताना या महाड रायगड रस्त्याला झालंय तरी काय असा प्रश्न आता परिसरातील ग्रामस्थ आणि प्रवासी वर्ग विचारत आहे. येत्या काही दिवसांवरती विघ्नहर्त्या बाप्पांचं आगमन होणार आहे. आता बाप्पा तूच काय तो या मार्गावरती उपाय काढ आणि हे आलेले विघ्न दूर कर अशी विनवणी प्रवासी वर्गाकडून होत आहे.